वरती मुक्काम आहे. निधी वाटपावरून एकनाथ शिंदेंची अमित शहांकडे खंत. शिवसेनेच्या फाईल वेटिंगवर शिंदेंनी शहांकडे विषय मांडला. सूत्रांची माहिती. महायुतीमध्ये निधी वाटप समान व्हावं, शिंदेंची शहांकडे मागणी. Eknath Shinde आणि माझे चांगले संबंध आहेत, त्यामुळे शिंदे अमित शहांकडे तक्रार करतील असं वाटत नाही, Ajit Pawar यांची प्रतिक्रिया. आम्हाला पूर्ण कार्यक्रम संपल्याशिवाय गड सोडता येत नाही. सुनील तटकरेंच्या निवासस्थानी स्नेहभोजनाला न गेलेल्या भरत गोगावले यांचं स्पष्टीकरण. तसंच तटकरेंच्या निवासस्थानी पालकमंत्री पदाच्या संदर्भात चर्चा झाली नसावी, गोगावलेंची प्रतिक्रिया. रायगड किल्ल्याच्या संवर्धनाबाबत अमित शहांसोबत चर्चा, तटकरेंची माहिती. कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, तटकरेंची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री devendra fadnavis आज वर्ध्यामधल्या आर्वी शहराच्या दौऱ्यावर. नव्याने तयार झालेल्या प्रशासकीय इमारतीचं करणार लोकार्पण. तसंच विविध भूमिपूजनाचे कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेले आहेत. ट्विट करून राजकारण होत नाही, आम्ही बकरे आहोत मात्र तुम्ही बिळात लपणारे उंदीर, संजय शिरसाट यांचा राऊतांच्या एक्स पोस्टवरती सवाल. संजय राऊतांच्या टीकेला नरेश म्हस्के यांचंही प्रत्युत्तर. आम्ही बकरे आहोत की वाघ हे जनतेनं ठरवलेलं आहे, नरेश म्हस्केंचा टोला. गुहागरमधल्या मनसेच्या एका समाज एक संघ क्रिकेट स्पर्धेला ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव हे उपस्थित राहिले. भास्कर जाधव यांचा सत्कार करताना मनसेच्या प्रमोद गांधी यांनी भास्कर जाधव यांच्यावरती धरली मनसेची छत्री. जालन्यामध्ये मनोज जरांगेंनी घेतली मराठवाड्यामधल्या मराठा सेवकांची बैठक. मराठा समाजाला न्याय देण्यासाठी काम करण्याचं जरांगेंचं बैठकीमधून आवाहन. बीडमध्ये आमदार संदीप क्षीरसागर यांनी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याला शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. गणेश तुळशीराम पगारे असं या कर्मचाऱ्याचं नाव आहे. बीडमध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी साधला नागरिकांसोबत संवाद. जगमित्र कार्यालयामध्ये नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या समस्यांच्या संदर्भात चर्चा करून निराकरण करण्यात आलं. आम्ही पक्षाचे लोक फोडतो तसे तुम्ही विद्यार्थी फोडले पाहिजे, मंत्री गुलाबराव पाटील यांचं जळगावमध्ये माझी शाळा पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या प्रसंगी वक्तव्य. tahawwur ranaची एनआयएकडून काल जवळपास साडेचार तास चौकशी. राणासमोर पुरावे ठेवून चौकशी करण्यात आल्याची सूत्रांची माहिती. एनआयए घेणार tahawwur ranaचे आवाजाचे आणि हस्ताक्षरांचे नमुने. व्हॉइस सॅम्पलमुळे राणाचा फोनवर बातचीत करत असल्याचं सिद्ध होणार. tahawwur ranaसमोर एका महत्वाच्या साक्षीदाराला आणलं जाण्याची शक्यता आहे. tahawwur ranaला भारतामध्ये आणण्यावरून राजकारण करण्यापेक्षा त्याला फाशीच झाली पाहिजे, तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची मागणी. पुण्यामधील तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामधील माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल आरोग्य विभाग सचिवांकडे सादर. तनिषा यांना वेळेत रुग्णालयामध्ये आणलं होतं का? समितीकडून अनेक मुद्द्यांची चौकशी.
बहुप्रतीक्षित अमरावती विमानतळाचं उद्घाटन बुधवार सोळा एप्रिल रोजी होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar यांच्या हस्ते हे उद्घाटन होईल. मुंबई अमरावती मुंबई असं पहिलं उड्डाण सुद्धा होणार आहे. कोकण रेल्वे मार्गावरती पावसाळी वेळापत्रकामुळे मेल एक्सप्रेस ट्रेनचा वेग मंदावतो, तेव्हा पावसाळ्यापूर्वी रेल्वेने तिकीट दरामध्ये बदल करावा, कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीची मागणी आहे. निवृत्त सनदी अधिकारी प्रवीण परदेशींची सीएमओ मध्ये नियुक्ती. मुख्यमंत्री फडणवीसांचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून काम करणार. परदेशी काही काळ राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिवही होते. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांचा कार्यकाळ तीस एप्रिल रोजी संपणार, त्यामुळे अर्चना त्यागी, रश्मी शुक्ला, संजय कुमार वर्मा, सदानंद दाते आणि बिपिन कुमार शर्मा आयुक्त पदाच्या शर्यतीमध्ये आहेत. बागेश्वर बाबा आज मुंबईतल्या अंधेरीमध्ये येणार आहेत. आमदार मुरजी पटेल यांनी आयोजित केलेल्या सत्संगामध्ये ते उपस्थित राहतील. खासदार प्रफुल्ल पटेल आज भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करतील. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्य नोंदणी अभियानाचा प्रारंभ सुद्धा होईल. जयंत पाटील आज अहिल्यानगरच्या दौऱ्यावर श्रीगोंदा तालुक्यामधल्या धर्मवीर गडावरती आयोजित केलेल्या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी होतील. अंबादास दानवे आज जालन्यामधल्या घनसावंगी आणि परतूरच्या दौऱ्यावर पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांची आढावा बैठक होणार आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा आज शिर्डीचा दौरा. राज्य शारीरिक शिक्षकांच्या अधिवेशनाच्या उद्घाटनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित राहतील. मुंबईच्या दहिसरमध्ये कॅरम स्पर्धेचं आयोजन. ज्येष्ठांसोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Aaditya Thackeray यांनी घेतला कॅरम खेळण्याचा आनंद. यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयामधील महसूल भवन इथे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते शासन आपल्या मोबाईलवर या उपक्रमाचं उद्घाटन. जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेमधून हा उपक्रम सुरू झाला आहे. जळगावच्या सिद्धार्थनगर भागामध्ये पालिकेकडून पाणीपुरवठा केला जात नसल्याची नागरिकांची तक्रार. पाणी मिळत नसल्यामुळे भीषण पाणी टंचाई. बीड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणामध्ये मुबलक पाणीसाठा, मात्र त्यानंतरही शहरवासियांची पाण्यासाठी पायपीट. नगर परिषदेच्या ढिसाळ कारभारामुळे बारा दिवसांमधून एकदा पाणी पुरवठा. पालघरच्या बहाडोली इथे सूर्य प्रकल्पाच्या पाईपलाईनला मोठं भगदाड पडलंय आणि ही पाईपलाईन फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलंय. जळगाव जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये गारपीट. जवळपास पंधरा ते वीस मिनिटं झालेल्या गारपिटीमुळे पिकांचं मोठं नुकसान.
अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्याला अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा. शिवापूर कासोद शेतशिवारामध्ये वीज कोसळून शेतकऱ्याची बैलजोडी सुद्धा दगावली आहे, तर बागांचं आणि पिकांचं नुकसान झालंय. नाशिकच्या कसमादे पट्ट्यामध्ये कांदा काढणीला वेग. शेतकऱ्यांकडून दुपारच्या तपत्या उन्हामध्ये कांदा सुकवताना त्यावरती हिरवी पात आणि गवत टाकून त्याचं संरक्षण करायचा प्रयत्न. बीडच्या बाजारामध्ये खरबुजाची आवक वाढल्यामुळे बाजारभावामध्ये घसरण झाली आहे. पंधरा दिवसांपूर्वी तेवीस रुपये प्रति किलोचा दर असलेल्या खरबुजाला आता केवळ बारा रुपयांचा दर मिळतोय. कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांना आपलं आयुष्य संपवलंय. नांदेडच्या धर्माबाद तालुक्यामधल्या पाटोदा थडी इथली घटना आहे. हरिदास बोंबले असं या शेतकऱ्याचं नाव आहे. प्रहार जनशक्ती पक्षानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आंदोलनाचा इशारा. जालन्यामध्ये राजू शेट्टी आक्रमक आंदोलन करणार आहेत. वॉटर टँकर असोसिएशनच्या संपाचा आजचा चौथा दिवस आहे. सोसायट्यांपासून ते कंपन्यांपर्यंत संपाची झळ बसती आहे. अनेक ठिकाणी पाण्याचा तुटवडा आहे आणि काही कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होमचा पर्याय दिला आहे. दिवा प्रभागामध्ये ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं डम्पिंग ग्राउंड बंद केल्यानंतरही डम्पिंग करणाऱ्या गाड्या सध्या सुरू आहेत. मनसे पदाधिकाऱ्यांनी गाड्यांची हेडलाईट फोडून वाहन चालकांना मनसे स्टाईलनं इशारा दिला आहे. टिटवाळ्याजवळच्या खडवलीच्या खासगी वसतिगृहामध्ये दोन अल्पवयीन मुलींवरती लैंगिक अत्याचार तर मुलांना बेदम मारहाण. जिल्हा बालकल्याण समितीच्या पाहणीच्या दरम्यान हा प्रकार उघडकीस आला. अजंठा बोटीमध्ये पाणी शिरल्याचं प्रकरण, घटनेची गंभीर दखल घेत संबंधितांवरती कारवाईचे आदेश, मंत्री नितेश राणेंची माहिती. मुंबई विद्यापीठाच्या नावाने बनावट फेसबुक पेज, या पेजच्या माध्यमातून ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती, सायबर क्राईम विभागाकडे तक्रार दाखल. बीडमधल्या मशिदीमधल्या स्फोटाचं प्रकरण, दोन आरोपींची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी. रमजान ईदच्या पूर्वसंध्येला दोघांनी जिलेटिनच्या माध्यमातून मशिदीमध्ये स्फोट घडवला होता. उमरेड इथे एमएमपी इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीमध्ये झालेल्या स्फोटामधल्या मृतकांच्या कुटुंबियांना साठ लाख रुपये मिळणार आहेत. पंचावन्न लाख रुपये कंपनी तर पाच लाख रुपये सरकार देणार आहेत. नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे. बीडच्या शिरूर तालुक्यामधील घाटशीळ पारगाव इथे एका तरुणाला आणि त्याच्या आईला बेदम मारहाण, आरोपीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल. फरार आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी पीडित कुटुंबाने घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. परभणीमधून रेल्वेनं प्रवास करून छत्रपती संभाजीनगरमधून चोरट्यानं चोरल्या सव्वीस दुचाकी. गुन्हे शाखेनं या चोराच्या मुसक्या आवळल्या आणि सव्वीस दुचाकी जप्त केल्या आहेत. तीन अष्टविनायक मंदिरामध्ये पिंपरी चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या अंतर्गत पोशाखाची नियमावली लागू. मोरगाव, थेऊर आणि सिद्धटेकच्या गणेश मंदिरांमध्ये पोशाखाची नियमावली. मोरया गोसावी आणि खार नारंगी मंदिरामध्ये सुद्धा ही नियमावली लागू होती आहे. अंबाजोगाई इथल्या ऐतिहासिक आणि प्राचीन संकलेश्वर महादेव मंदिर राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित. त्यामुळे या ऐतिहासिक मंदिराच्या संवर्धन आणि संरक्षणाला चालना मिळेल.
धाराशिवच्या येरमाळा इथल्या श्री येडेश्वरी देवीच्या चैत्र पौर्णिमेच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. लाखो भाविक येरमाळ्यामध्ये दाखल झाले आहेत. पालघरमधल्या महालक्ष्मी यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात होते आहे. चैत्र पौर्णिमा म्हणजे hanuman jayantiपासून सुरू होणारी ही यात्रा पुढे सलग पंधरा दिवस चालणार आहे. धुळे शहरामधून चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने एकविरा देवीची रथयात्रा, भाविकांकडून ठिकठिकाणी देवीच्या रथयात्रेचं भव्य स्वागत. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सहपरिवार श्री तुळजाभवानी देवीची पूजा केली आहे आणि अभिषेकही केलाय. चैत्र पौर्णिमा महोत्सवाच्या निमित्ताने भाविकांची मोठी गर्दी होती आहे. तर यात्रेच्या निमित्ताने जेजुरीच्या गडावरती भंडाऱ्याची उधळण होती आहे. राज्यभरातून लाखो भाविकांची खंडेरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी. जालना इथल्या मोती तलावामध्ये गणपती विसर्जन घाट, गार्डन आणि संगीत कारंजा उभं राहणार. केंद्र सरकारच्या निधीमधून दहा कोटी रुपये खर्च करून मोती तलावाचं पुनर्जीवन. मुंबईतील वरळी इथे जेके टायर्सच्या वतीनं women's rally to the wheel he rally पार पडली आहे. बॉलिवूडच्या अभिनेत्री पूजा बत्रानं रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. पुण्यामध्ये लहान मुलांसाठी आंबे खाण्याची स्पर्धा, दोन मिनिटांमध्ये तीन आंबे खायचे होते. या सगळ्याच लहानग्यांनी हात, चेहरा अक्षरशः माखेपर्यंत हे आंबे खाल्ले आहेत. मनसेचे शहर सचिव रवी ससाणी यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं. किल्ले सिंहगडावरती विदेशी पर्यटकासोबत तरुणाचं गैरवर्तन, तरुणांकडून मराठी भाषेचा अपमान. विदेशी पर्यटकासोबत गैरवर्तन करणाऱ्या तरुणांवरती गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी. अर्धापूर तालुक्यातील भोकरफाटा परिसरामध्ये ट्रॅक्टर कारचा भीषण अपघात, नुकसान भरपाई देण्याची मागणी करत कार मालकाने ट्रॅक्टरमधल्या पाच मजुरांना डांबून ठेवलं होतं. पोलिसांकडून मात्र प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न. बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये तीन शेतकरी जखमी. चंद्रपूरच्या ब्रह्मपुरी तालुक्यामधल्या नांदगाव शेत शिवारामधली घटना आहे. अमेरिका आता स्मार्टफोन्स, लॅपटॉप आणि चिप्स यासारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरती टॅरिफ लावणार नाहीये. ट्रम्प यांच्या या निर्णयाचा फायदा ॲपल आणि सॅमसंग सारख्या कंपन्यांना होईल. सुखबीर सिंग बादल पुन्हा एकदा शिरोमणी अकाली दलाच्या अध्यक्षपदी. सुवर्ण मंदिर संकुलामध्ये झालेल्या पक्षाच्या बैठकीमध्ये एकमताने निर्णय झालेला आहे. बादल यांना तनखैया घोषित करण्यात आल्याच्या नंतर त्यांनी पाच महिन्यांपूर्वी अकाली दलाच्या प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता. आग्रा इथे करणी सेनेचे कार्यकर्ते आणि पोलीस आमनेसामने. राणा सांगा जयंती साजरी करण्यासाठी करणी सेनेचे हजारो कार्यकर्ते आग्रा इथे जमले होते. कार्यक्रमाला रक्त स्वाभिमान परिषद असं नाव.
नागपूरचे न्यायमूर्ती भूषण गवई भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश होणार आहेत. बुधवारी चौदा मे रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते शपथ दिली जाईल. छत्तीसगडमधील दंतेवाडा विजापूर सीमेवरील भैरमगड परिसरामध्ये पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक. सैनिकांनी दोन नक्षलवाद्यांचा खात्मा केलाय. दोघांचेही मृतदेह आणि शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. ईव्हीएमवरती भारतामध्ये वारंवार शंका घेतली जात असताना अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गॅबार्ड यांच्याकडून ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलंय. आणि या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.